नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम्ही एक मुद्दा फार वारंवार ही निवडणूक जाहीर झाल्यापासून असं मांडतो आहोत. अबकी बार चारशे पार ही जी घोषणा मोदींनी दिलेली होती आणि ती प्रत्यक्षामध्ये कशी यावी याच्यामध्ये सगळ्यात जास्त जीव तोडून प्रयत्न कोण करत असेल तर Congress आणि त्या Congress च्या नेत्यांचे सगळे पंटर. म्हणजे ही ज्या पद्धतीचे विधानं करतायत, ज्या पद्धतीची धोरणं आखतायत, ज्या पद्धतीचे सगळं म्हणजे तुम्ही ज्यांना उमेदवारी देणे आणि त्यांनी उमेदवारी मागे घेणे, हे सगळं म्हणजे असं आहे की त्यांचे चारशे पार कसे व्हावे त्याची चिंता यांनाच लागून राहिलेली आहे. आत्ताच ज्याच्यावर आता आम्ही हा Video करतो ते विधान बघा. सत्यनारायण गंगाराम पित्रोदा असं नाव असलेले, ज्यांना स्वतःचं नाव सॅम पित्रोदा असं करून घेतलं, ह्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावरती असं वक्तव्य करायची काही गरज होती का? ते वक्तव्य त्यांचं असं आहे, भारत कसा विविधतेने नटलेला आहे सांगत असताना खरं तर आपल्याकडे विविधतेच्याबद्दल बोलायला इतकी सुंदर सुंदर सांस्कृतिक आणि चांगली अशी उदाहरणं आहेत ना, पण ह्यांच्या कुचक्या घाणेरड्या मेंदूतून बाहेर काय पडलं? भारत असा वेगवेगळा आहे की पूर्वेचे लोक चीनसारखे वाटतात, म्हणजे पूर्व भारतातले, त्याच्यानंतर पश्चिमे दक्षिणेचे जे लोक आहेत ते अरबांसारखे वाटतात, ते दक्षिणेतले लोक हे साऊथ आफ्रिके दक्षिण आफ्रिकेमधले सारखे वाटतात, पश्चिमेचे लोक हे अरबांसारखे वाटतात आणि उत्तरेचे इंग्रजांसारखे वाटतात, दिसतात. अरे काय वक्तव्य हे? म्हणजे तुम्हाला उदाहरण जरी सांगायचं असेल तरी तुम्हाला दुसरी उदाहरणं देता आले असते. तुम्ही एका जबाबदार ओव्हरसीज Congress त्याचे ते अध्यक्ष आहेत, जसे मल्लिकार्जुन खडगे भारतातल्या Congress चे अध्यक्ष आहेत तसे ओव्हरसीज Congress नावाचे त्यांनी जे काही संघटन केलेलं आहे Congress चे, पण बाहेरचे जे लोक आहेत त्यांचे सहानुभूतीदार किंवा सदस्य असलेले त्याचे ते अध्यक्ष आहेत. आणि या पदावरचा माणूस अठराव्या लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक चालू आहे, अर्ध मतदान झालेले, त्या त्या पार्श्वभूमीवरती असं घाणेरडं विधान करतो. मग त्यांना त्याचा राजीनामा त्यांनी दिला त्या पदाचा, म्हणजे तरी सुद्धा Congress ची हिंमत झाली नाही की त्यांना हाकलून द्यायची. आणि सगळ्यात अजून काय बेकार म्हणतो, म्हणजे एखाद्याच्या तोंडून वाक्य निघून गेलं, चुकून निघून गेलं हे आपण समजू शकतो, पण हे तर चुकून नाहीच ते आम्ही सांगूतच, पण ते कसं व्यवस्थित आहे त्याच्याकडे तुम्ही वेगळ्या दृष्टीनं कसं पाहा, समर्थन करणारी गँग, हे जे सगळे लिब्रांडू त्यांचे प्रवक्ते, समर्थक, विचारवंत, पत्रकार स्वतःला म्हणून घेणारे सगळे जेव्हा त्याच्या समर्थनात होते तेव्हा कळत नाही की इतकं कशी ही विषवल्ली, इतकी कशी विकृती खोलपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे यांचं विधान हे अतिशय धादांत खोटं, विकृतीनं भरलेलं आहे. भारत हा सांस्कृतिक त्याला प्रचंड मोठा असा संपन्न असा वारसा आहे. हा संपूर्ण भूभाग आसेतु हिमाचल कन्याकुमारीपासून हिमाचल डोंगररांगापर्यंत पसरलेली ही सलग अतिशय सुंदर अशी भूमी, जिच्यामध्ये शेकडो वर्षां हजारो वर्षापूर्वींचे ऋग्वेदासारख्या संहिता सापडलेल्या कला आहे, संस्कृती आहे, प्राचीन मंदिरं आहेत, अतिशय संपन्नतेच्या सगळ्या खुणा आमच्याकडे आहेत, जुन्यातल्या जुन्या संस्कृतीच्या. वाराणसी हे शहर तर एकमेव असे जगातलं की ज्याचे सगळ्यात जुने संदर्भ सापडतात आणि आजही त्या ठिकाणी मानवी वस्ती म्हणजे सगळं जनजीवन रसरशीतपणे सगळं चालू आहे. बाकीचे सगळ्या उद्ध्वस्त झाले, फक्त अवशेष सापडतात. आणि हे सगळं असताना तुम्ही ठरवून ठरवून भारताचं एक कोणीतरी अरबांसारखं दिसतोय, कोणीतरी दक्षिण आफ्रिकेसारखा दिसतोय, कोणीतरी चीनीसारखा दिसतोय, असे इंग्रजांसारखा दिसतोय, अशी घाणेरडी वक्तव्य तुम्ही करता आणि त्याला समर्थन करणारे पुन्हा. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे जो मुद्दा आम्हाला जास्त प्रकर्षाने मांडायचा आहे, हे सुट वक्तव्य नाही, हे चुकून आलेलं तर मुद्दामच नाहीये. Bharat, India is not a nation, India is a union of state सारखे जे भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह या मानसिकतेची जी मांडणी आहे ना, ते राहुल गांधी सारखे करतात. हे राहुल गांधीचे गुरु, मेंटॉर, सर्वे सर्वा थिंक टँक आहेत ना, सॅम पित्रोदा, ही मांडणी ह्यांच्या तोंडून सहज आलेली नाहीये. किंवा मणिशंकर अय्यर बाहेर जाऊन पाकिस्तानमध्ये जाऊन म्हणतात की तुम्ही आम्हाला कशी मदत केली पाहिजे मोदींना हरवण्याच्यासाठी. हे जे काय चालू आहे किंवा चीनचे ह्यांचे छुपे संबंध आहेत, ह्यांनी करार केलेला आहे चीनबद्दल, चीन बरोबर, ती हे त्या अँबॅसेडरला जाऊन भेटलेत राहुल गांधी. गलवान खोऱ्यामध्ये त्यांना जेव्हा तडाखा बसल्याच्या नंतर ह्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली होती उलटी, की चीन आपल्याकडे घुसलाय आणि तुम्ही कबूल करत नाही म्हणून. म्हणजे ह्यांचे पाप नेहरूच्या काळामध्ये काश्मीरचा जो भाग पीओके मधला किंवा आता तो ह्याचा गिलगिट बाल्टिस्तान आणि त्याचा जो ज्या ठिकाणी चीनने अतिक्रमण करून बसलेला आहे ते तेव्हाची गोष्ट आहे नेहरूच्या काळातली. आणि आता हे बोंबा मारतात एक इंच वारंवार. दोन हजार चौदा पासून जेव्हा आपल्या सुरक्षा म्हणजे संरक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, गृहमंत्र्यांनी सांगितलेलं, एक सुद्धा इंचाचा भाग चीनकडे गेलेला नाहीये. जो गेलेला आहे तो आधीचा आहे. आणि हे ठामठोकपणे बाहेर काय बोंबा मारतात की चीन घुसलेला आहे. अरे तुमच्याच काळात घुसलेला आहे तो. ही जी मानसिकता आहे ना, सॅम पित्रोदा यांचं हे विधान सुट नाही. राजीव गांधी, राहुल गांधी ज्या पद्धतीनं बोलतात, ज्या पद्धतीनं सनातनवरती अतिशय घाणेरड्या शिव्याशाप दिल्याच्या नंतर सुद्धा त्या उदयनिधी स्टॅलिनला काही होत नाही. हे जे चालू आहे ना, किंवा प्रियांक खडगे, मल्लिकार्जुन खडगेचे चिरंजीव, हे सगळे याला सपोर्ट करतात. हे सगळे सनातनला शिव्या देणे, भारताला शिव्या देणे, भारताच्या संस्कृतीचं म्हणजे त्या गौरवाच्या ऐवजी नेमकं उलट त्याच्यावरती चिखलफेक करणे, युनियन ऑफ स्टेट असं म्हणणे, एक सलग संपूर्ण असा हा प्रदेश आणि संस्कृती असं न म्हणता इथल्या लोकशाहीवरती हल्ला करणे, इथल्या संविधानावरती हल्ला करणे, धर्माच्या आधारावरती आरक्षण संविधानात नाहीये पण त्याचं समर्थन करणे, म्हणजे तुम्ही बघा. आणि जो एकसंध असा हिंदू समाज आहे त्याला जाती जातीमध्ये वाटून वाटणे, भारत तेरे तुकडे होंगे इन्शा अल्लाह इन्शा अल्लाह ह्याला सपोर्ट करताना हे सगळ्या पद्धतीनं कसा करायला ते लक्षात घ्या. म्हणजे लोकशाहीवरती हल्ला, भारतीय संस्कृतीवरती हल्ला, सनातन हिंदूवरती हल्ला, प्रत्येक मुद्दे लक्षात घ्या. हे सुटं सुटं नाहीये. राम मंदिराच्या बाबतीमध्ये किंवा राहुल गांधींच्या बाबतीमध्ये जो खुलासा, म्हणजे ज्या मुद्दा उपस्थित केला प्रमोद कृष्णन यांनी की राम मंदिरचा फैसला आपण कसा पलटूत, जसा शहाबानोचा पलटवला होता तसा, म्हणजे हे एक सलग असं आहे. म्हणजे हे जो काही कट आहे ना तो लक्षात घ्या सगळे त्याच्यातले मुद्दे. अगदी तुम्ही Delhi दंगे त्याच्यामध्ये घ्या, सेंट्रल विस्टावरती केलेले काय आक्षेप आणि त्याच्यावरती वारंवार न्यायालयामध्ये जाणे, सी एच्या संदर्भात केलेलं आंदोलन, शंभर दिवस तो रस्ता कसा अडकून ठेवलेला होता, कृषी आंदोलनामध्ये वर्षभर कसा दांगडदिंगा घातलेला होता, आतंकवाद्यांशी हात जुळणी करून म्हणजे जे खालिस्तानी आहेत त्यांच्याबरोबर बसणारे हे सगळे केजरीवालचे सगळे पंटर आणि स्वतः केजरीवाल त्याचं समर्थन करणारे हे, म्हणजे हे तुम्ही सगळं असं जर एकत्र जोडलं ना तुम्हाला तो ठसठशीतपणे जो असा विकृत असा दहशतवादाचा भारत विरोधी जो चेहरा आहे ना, देशद्रोही, तो लक्षात येईल. हे सगळे बिंदू तुम्ही जोडा. राहुल गांधीची वक्तव्य घ्या, सॅम पित्रोदाचं आताचं वक्तव्य घ्या, उदयनिधी मारन यांचं वक्तव्य घ्या, प्रियंक खडगे यांनी त्याला केलेला सपोर्ट लक्षात घ्या. तुम्ही सगळ्या गोष्टी बघा. या कन्याकुमारचं ते सगळं समर्थन केलेलं लक्षात घ्या, त्याला Delhi तून तिकीट दिलेलं आहे. शर्जील इमाम चिकन नेक कसं तोडून टाकूत म्हणून, ईशान्य भारत कसा वेगळा करून टाकूत म्हणून, नताशा नरवाल, देवांगना कालिता, हे सगळे, उमर खालिद, हे सगळे तुम्ही बिंदू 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 सगळे तुम्ही जोडा, तुम्हाला तो देशविरोधी, भारतविरोधी, विकृत, अतिरेकी, आतंकवादी चेहरा लक्षात येईल समोर. त्याच्यामुळे ही विधानं सुटी सुटी नाही आहेत, ह्यांचं ठरवून ठरवून ही सगळे करणं चाललेलं आहे. आणि ह्याला जॉर्ज सोरोस सारख्यांचं जे फंडिंग आहे ना, ध्रुव राठीचे Video त्या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही तपासा. अगदी शिवाजी महाराज कसे सर्व धर्मसमभावी होते असं त्यांच्याच पत्रातला एक तुकडा खोटा मोठा अर्धवट जोडून त्यानं वा विधान केले, Video केलेला ध्रुव राठीने. त्याच्यावरची ही उसंतवाणी. सॅम पित्रोदाचे मुख हे गटार, वंशिक उच्चार ऐका जरा. लोक म्हणे चीनी पूर्व भारताचे आणि दक्षिणेचे आफ्रिकन, पश्चिमेचे म्हणे अरबी मोगली इंग्रजाळलेली उत्तरेची. सॅम उधळतो ऐसी मुक्ता फळे सेक्युलर बळे काँग्रेसी हा. सनातनींसाठी शिव्या अपमान मेंदूमध्ये घाण भरलेली. भारत विरोधी असले गद्दार करू हद्दपार त्यांना त्वरे.
कांत परकीय विचार बाटगे, कांत परकीय विचार बाटगे देशद्रोही टगे ओळख आहे, देशद्रोही टगे ओळख आहे. हा आमचा आक्षेपच आहे की तुम्ही मोदी विरोधामध्ये, भाजप विरोधामध्ये, संघ अमित शहाच्या विरोधात बोलता बोलता भारताच्या लोकशाहीच्या विरोधी, संविधानाच्या विरोधी, देशद्रोही तुमचं सगळी मांडणी बनत चाललेली आहे. ज्या पद्धतीने सॅम पित्रोदांनी समस्त भारतीयांचा अपमान केलेला आहे, त्यांच्या भावनांना ठेच पोहोचवलेली आहे, हे सहज झालेलं नाहीये. हे एका विशिष्ट आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे आणि त्याच्यातले एक एक पुरावे समोर येत आहेत. या लोकांचा राजकीयदृष्ट्या तर यापूर्वी पराभव झालेलाच.